श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण प्रत्येकजण हे कोणत्या ना कोणत्या देवासाठी पूजा प्रार्थना करत असतो. तसेच स्वामींची आपण पूजा प्रार्थना करत असतो, स्वामींचे पारायण करत असतो. स्वामींची पूजा आपण घरातून किंवा मंदिरात जातो किंवा मठामध्ये जाऊन आपण करत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायण व श्री स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत. ते नियम देखील पाळणे खूप गरजेचे असतात. तर ते कोणते नियम आहेत व ते कशा पद्धतीने आपल्याला पाळायचे आहेत याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आपण कोणता एक खूप महत्त्वाचा नियम आहे जो पाळला पाहिजे. आपल्याला माहीत आहे की परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म की आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर असे मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी किंवा इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असते तर आपल्याला काही नियमांचे पालन हे करावेच लागते. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही ते सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजेच तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामी चरित्र सारामृत वाचन करत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. हा आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये स्वामी चरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणे शक्य नसेल तर आपण हे सारामृताचे वाचन करून पठण करून काहीही फायदा नसतो आणि हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान. आपल्या आयुष्यातील ज्या पण अडीअडचणी असतील, संकटं असतील, त्यांच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला ह्या अडीअडचणी आणि संकटं सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय असतो आणि तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्वामी चरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजे काय, तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मग ग्रंथ एकच असणार आहे, त्यातील ओव्यासुद्धा एकच असणार आहे. परंतु आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा आपण करत आहोत तर याच्यासाठी आपण सांगितलं जातं की याची 7 पारायण करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहेत ते सुद्धा आपण आता बघणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचं असेल तर आपण हे 7 पारायण केलं तर त्याचा चांगला फायदा होतो. तसेच आपली मुलं अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षेत यश मिळावं यासाठी सुद्धा 7 पारायण संकल्पयुक्त करावे. जर आपण 7 पारायण केले तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला मिळत असतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आईवडिलांनी, तर कोणीही केलं तरी चालतं, म्हणजे विद्यार्थी पण करू शकतात. विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर त्यांचे आईवडीलसुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील, म्हणजे आपली मुलं जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे, तर त्यांना करू द्या. त्याच्यानंतर विवाह जमवून तो निर्विघ्नपणे पार पाडावा असं वाटत असेल तर आपण एका दिवसामध्ये एक पारायण संकल्पयुक्त करू शकतो. तसेच त्याच्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण स्वामी चरित्र केले तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. तसेच त्यानंतर आपल्या स्थावर मालमत्तेची अडकलेली काम जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण 7 पारायण करायचे असतात. आता हा पाठ करत असताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याच्याबरोबरच आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगला फायदा मिळतो. म्हणजे आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. आता तुम्ही या सेवा करताना तुम्हाला कोणते नियम असतात किंवा कोणते नियम पाळले पाहिजे का, तर हो, असे काही नियम आहेत की जे आपण पाळायलाच हवेत. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार, जो प्रत्येक सेवेमध्ये प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो.
आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असेल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचा फरक कधीच मिळत नाही. याच्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही देवपूजा करत असाल, कितीही देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने सुद्धा याचा काहीच फायदा होत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करते किंवा नित्यसेवा करते की रोज 3 अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर रोज मांसाहार होत असेल, रोज म्हणजे बऱ्याच घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे जे पण आठवड्यातून खाण्याचे वार येतात, तर त्या वारांमध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल, काहीतरी बनवलं जात असेल, तर अशा पद्धतीने तर त्या घरातल्या स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत वाचन करू नये, कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असताना स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडेल. तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता प्रत्येकाला इच्छा असते की तो आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींची आपल्या हातून काही सेवा व्हावी, म्हणून आपण हे स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी हे वाचू शकता? तर गुरुवारचा दिवस, गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल आणि तुम्ही 3-3 अध्याय मिळून जर आठवडाभरामध्ये एक पारायण करत असाल तर त्याच्यापेक्षा फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा. म्हणजेच तुमच्या मनातील इच्छा पण पूर्ण होईल की तुम्हाला पारायण तर करायचे आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये. मग अशावेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजेच घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसेल तरीसुद्धा त्या लोकांनाही गुरुवारच्या दिवशी खाऊ नका असं सांगा, किंवा मग त्यांचे जे आहे मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृत याचा पाठ करू शकता. त्याच्यानंतर रोज ज्या घरामध्ये किंवा रोज नाही पण कधीतरी 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातल्या स्त्रिया किंवा अशा घरातली कोणतीही व्यक्ती स्वामी चरित्र सारामृताचा नित्यसेवेमध्ये पाठ करू शकते तर ते करू शकतात. फक्त तुम्हाला ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे या दिवशी आपण हे पाठ स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते सकाळी वाचन करायचं आहे. मग दुपारी, संध्याकाळी तुम्ही कधीही ते मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनल्यानंतर आपण आपल्या स्वामी चरित्र सारामृत किंवा आपलं देवघर जे आहे त्याच्या जवळही फिरकायचं नाही आहे. कारण हे इतके पवित्र ग्रंथ असतात ना की या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. तर हे होते सर्वात महत्त्वाचे नियम. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.